नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. आता रात्रीचा टाईम आहे आणि रात्रीच्या टायमाला मी व्हिडिओ एडिट करायला बसली. आणि आता जशी व्हिडिओ एडिट करायला बसली तसं पाणी जोरात चालू झालं, तर त्या पाण्याचा काही तुम्हाला आवाज येत असेल तर प्लीज तेवढं ॲडजस्ट करून घ्या, कारण बिना आवाजाचा मला इकून व्हिडिओ रेकॉर्ड करणं होतच नाही, एडिट करणं होतच नाही. कोणता ना कोणता आवाज मला व्हिडिओत रेकॉर्ड होतेच. आता हे कसं, आता घराशेजारी बाकीचे घरं आहेत, सगळे चिलबिल चालू असते, कल्ला हल्ला चालू असते, लेकरं असतात सगळे. मग आता प्रत्येकाला जाऊन आपण म्हणू तर शकत नाही ना की बाबा कल्ला करू नका, की मला व्हिडिओ एडिटिंगचं काम करायचं आहे, तुम्ही आवाज करू नका. आता असं तर होऊ शकत नाही ना, कारण मग मी जर गेली त्याईले म्हटलं असा आवाज करू नका तर मग ते उपटचे भांडणं अंगावर आल्यासारखे होते. आणि विशेष म्हणजे कसं आहे की एक तुम्ही व्हिडिओ काढतो त्याबद्दल पहिलेच मला नावं ठेवतात, आणि त्याच्यात मग मी जर त्याईले जाऊन म्हणत असेन किंवा तुमच्या आवाजानं मला डिस्टर्ब होते किंवा मग मला एडिटिंगमध्ये तुमचा आवाज रेकॉर्ड होते तर तुम्ही काही बडबड करू नका, की मग काही काही लेकराला सांगा की तुम्ही काही कल्ला हल्ला करू नका. मग ते कसं त्याच्यावर चार नावं ठेवणं, चार गोष्टी करणं, मग ते त्यापेक्षा मग असं वाटते की नाही राहू दे, जसं आहे मी तसं ॲडजस्टमेंट करून मी तुमच्यापर्यंत मला आवाज पोहोचवायचा प्रयत्न करतो. तर दुपारचा टाईम आहे आणि दुपारच्या टायमाले जे काम असते गृहिणीचं ते करायचंच होतं मला. आता लय दिवस झाले होते कपाटातला पसारा मी तसा आवरला नव्हता, कारण कसं असते एका टायमाला मी मला साड्या व्यवस्थित काढीन किंवा व्यवस्थित ठेवून देईन. आशूच्या बाबाचे कपडे कसे व्यवस्थित मलेच मीच काढून देतो आणि मीच ठेवतो. पण सासूबाईचं काम कसं असते, आता म्हातारे माणसात म्हटल्यावर त्याचं काम कसं असते सगळ्यालाच माहीत आहे, समजते. आणि सासूबाईचे लुगडेही मलाच कपाटात असतात, कारण आम्हाला घरी एकच कपाट आहे आणि ते कपाट मला अंदन म्हणून आलं होतं मला लग्नात. तर लग्नाच्या आधी म्हणजे कसं यायच्या घरी कपाट नव्हतं, नवऱ्याच्या घरी काही कपाट वगैरे काही नव्हतं. मग आता माले मला नवऱ्याचे कपडे, मला लेकराचेच कपडे त्या कपाटात ठेवीन असं होत नाही. म्या त्याचेही कपडे ठेवले, सासूचे लुगड्या, सासऱ्याचे धोतर वगैरे, त्याचे शर्ट गिर्ट जेवढे कपडे असतील सासू सासऱ्याचे त्याचेही कपडे याच कपाटात मी ॲडजस्टमेंट करून एका कप्प्यात ठेवत असतो. आणि मालेही कपडे आशूच्या बाबाचे, आशूचे, म्हणजे आमच्या पूर्ण फॅमिलीचे कपडे त्या कपाटात मी ॲडजस्ट करून मी ठेवत असतो. मग काही जे कपडे जुने झाले असतील किंवा मग काही फाटले असतील, काही शिल्लकचे असतील किंवा ते काही घालायचे नसतील, हे असे कपडे मग ते कपाटातून मी साईडले काढून ठेवतो आणि जे नवीन कपडे आहेत ते मी व्यवस्थित लावून ठेवत असतो. आता इथं सगळ्या कपड्याचा जसा बाजार तुम्हाला दिसत असेल सगळ्यासमोर, ते सगळा काढून घेतला होता. आणि बस मला पैठण्या साड्या ज्या आहेत ते एक साईड म्हणजे अशा नॉर्मल साड्या ज्यात कुठे या जासाठी घालणाऱ्या त्या साड्या एक साईड, लुगडे एक साईड, अजून त्याच्यासोबत मग आशूचे कपडे एक साईड, मामाजीचे कपडे एक साईड, असं लावातले मी इथं सुरुवात केली होती. आता काही लुगडे जे म्हणजे काही कपड्याच्या घड्या व्यवस्थितच होत्या, म्हणून ते जशा घड्या होत्या मी तशाच ठेवल्या. पण काही लुगड्याच्या काही साड्याच्या ज्या घड्या व्यवस्थित नव्हत्या ते मी आणखी एक वेळा घड्या करून व्यवस्थित जशा पाहिजे तशा रचून ठेवल्या. आता एकच कपाट असल्या कारण एक कपाट आणि चार जणं त्या कपाटाला हात लावणारे जर असले तर मग कपाट हे अस्तव्यस्त हे होतेच. तसं मी दर महिन्याला कपाट आवरत असतो. दर महिन्यालेच मला हा म्हणजे दर महिन्यालेच मला व्हिडिओ असते, व्हिडिओ नसते सॉरी, दर महिन्याचंच मला हे काम आहे. पण आता कसं आहे, मी याच्या आधी एक वेळा कपाटाच्या पसाऱ्याबद्दल मी एक व्हिडिओ टाकला होता, तर तेव्हापासून मी टाकला नव्हता, तर म्हटलं आता टाकून देऊ म्हटलं, म्हणून हा तुमच्यासोबत शेअर करायला मी सुरुवात केली. तर इथं जेवढ्या काही साड्या किंवा लुगडे होते ते सगळे मी कपाटात लावून ठेवले होते. आता बाकी होते ते आशूचे कपडे, काही बारीक आशूचे कपडे आणि आशूच्या बाबाचे कपडे काही होते ते व्यवस्थित घड्या करून मला ठेवायचे होते. कारण आशूचे कपडे कसे बारीक बारीक कपडे असतात आणि ते घड्या करून ठेवायला थोडंसं भारी जाते, म्हणून ते इथं मला ते काम चालू होतं. बाकी जे साड्या लुगडे जे असतात ते तर मग एक साईड असतात, ते तर ठेवण्यात काही एवढं भारी जात नाही, कारण घड्या करेल असतात ऑलरेडी, तर ते फक्त ठेवायचंच काम असते. तर इथं ते ठेवून झालं होतं. आणि त्याच्यासोबतच आशूचे जे जुने कपडे आहेत ते जरासे साईडला काढणं सुरू होते आणि जे नवीन कपडे आहेत जे त्याला होतात ते कपडे वेगळे काढणं सुरू होते. जे म्हणजे कसं असते, आता एक तर कपाट एक आहे आणि त्या कपाटात जागा एक तर कमी राहते आणि त्यात सगळ्याचेच कपडे ठेवणं असतात. म्हटलं थोडंसं विचार करूनच त्याच्यात कपडे ठेवा लागतात. आता आशूचे अति भरपूर कपडे असे झाले होते की ते त्याला आता लहान होतात, मग तेही कपाटात होते, काही वापरायचे कपडे त्याचे कपाटातच होते. तर ते सगळे मध्ये काढून एक साईड ठेवायचे होते. तर एक साईड ठेवले नाहीत, पण ते काढूनच घेतले, मग बाहेरच सगळे काढून घेतले, जे त्याला होत नाहीत कपडे ते सगळे बाहेर काढले आणि जे होतात तेच कपडे फक्त मी एका ड्रॉवरमध्ये त्याचे ठेवून दिले. आता त्याचे लहान कपडे आहेत एका ड्रॉवरमध्ये त्याचे 7-8 ड्रेस आरामात बसून जातात, म्हणून मी त्या ड्रॉवरमध्येच ठेवले. आणि उरले जे काही ड्रेस त्याचे उरले ते दुसऱ्या ड्रॉवरमध्ये ठेवले, म्हणजे त्याचं पूर्ण ॲडजस्टमेंट होऊन गेलं. आता इथं आशूच्या बाबाचे कपडे अर्ध्याहून जास्त कपडे तर आशूच्या बाबाचे वरच असतात.
वर असतात म्हणजे कसं त्याला काही कामरगाव म्हणजे सॉरी, आता त्याला जवळपासचे जे शहरात किंवा खेडे आहात, तर मग त्याला तिकडे जायचं काही काही काम पडते. एक दिवस आड, दोन दिवस आड त्याला असं बाहेर जायचं काम पडतेच. तर मग ते कसं ते मग धरलं की बाहेर जे कपडे असतात तेच घालतात आणि मग त्याच कपड्यावर ते जातात. म्हणून त्याचे कसे दोन चार शर्ट, दोन चार जीन्स त्याचे असे बाहेरच असतात. ते धुवून वगैरे प्रेस वगैरे करून व्यवस्थित अटकून ठेवले की धरलं त्याच्या हाताले की तेच कपडे घालून ते जातात. आता इथं आणि अजून कसं ते एकच गोष्ट होते ना की आपण पसारा वरच्यावर जर आवरत राहिलं तर मग जास्त डोक्यावर बसत नाही, म्हणजे तो जास्त पसारा डोक्यावर होत नाही. आणि तेच जर म्हटलं की आपण आळस करत गेलं किंवा मग आता जाऊ दे बा, जीवावर आलं, आज करायचं नाही, कंटाळा आला, उद्या करू, परवा करू, मग ते धरले कपडे दिले कोंबून, धरले कपडे दिले कोंबून की मग ते कसं पसारा जास्त होते. आणि असं कसं एखाद्या वेळेस जर कोणी अचानक आलं, त्यानं जर कपाट उघडलं किंवा कपाटात आपण त्याच्यासमोर कपाट उघडलं तर मग त्या कपाटातला सारा पसारा, कपडे असं ते पाहिल्यावर मग असं ते वेगळंच वाटते. म्हणजे स्वतःच्या मनालाही वेगळं वाटते आणि त्या पाहणाऱ्यालाही वेगळं वाटते की काय गड्या हिच्या घरात पसारा आहे किंवा काय गड्या हिच्या कपाटात किती पसारा आहे. तर मग त्यापेक्षा कसं आपण आपल्या सोयीत राहिलं पहिलेच तर बरं पडते. तर इथं मला सगळे कपडे घड्या करून झाले होते. आता इथं काही व्हिडिओ मला शूट झाला नाही, काही शूट झाला, कारण आहे मला पोरगं जसं की सगळ्यालाच माहीत आहे, तो फोन घेऊन पळून जाते.
सुंदर जाणार सरक अशी बाजून सरक बरं.
तेव्हा तर आत्ताही तो मधामधातच होता.
राहू दे. इकडे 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 टोपी घाल.
तर इथं अशा प्रकारे मी कपाट लावून ठेवलं होतं.
हा यातल्या.
एक ब्लँकेटही मी त्याच्यातच ठेवलं होतं. थंडीचे दिवस आले म्हणजे मी ते ब्लँकेट काढत असतो वर, आणि थंडीचे दिवस नसले म्हणजे मग ते कपाटातच ठेवतो. तर अशा प्रकारे मला कपाट म्या पूर्ण ॲडजस्टमेंट केली, पूर्ण कपडे भरवले, पूर्ण तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत.